नमस्कार, मी योगिता उबाळे निरंतर वार्ताच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत करते. पाहूया काही ठळक घडामोडी.
थार्वाणी मेघना मोन्टेना बी विंग 504ला सकाळी 10:03 सुमारास घराला आग लागली. या आगीत कोणतीही जीवितहानी झालेली नाही. राहत्या घराचे नुकसान झाले आहे. त्या विभागातील शिवसेना उमेदवार शिंदे गट शैलेश शालिक भोईर यांनी घरातील व्यक्तींना सुखरूप बाहेर काढले आणि आग विझवण्यास मदत करून अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आले. अग्निशमन दलाच्या जवानांनी आग आटोक्यात आणली. आग लागण्याचे कारण मात्र अद्याप स्पष्ट कळू शकले नाही.
तो ठीक है ना, त्याला बोलो तुम लोग ने चालू किया था ना, तो फिर जाने देना. तुम लोग के एफआईआर दाखिल कर, तुम लोग पुलिस को देख लेना फिर. तुम्हारा लुकआउट नहीं तो फिर जाने देना फिर. सुनील सर किधर है? तू है किधर? तू है किधर? अभी तुम लोग आएगा नहीं 4 दिन इधर. तुम लोग का पॉलिसी पता है हम लोग को.
सही बोल रहे हो.
रख, मैं जा रहा पुलिस स्टेशन एफआईआर दाखिल करने. रख, बाद में फोन मत मत कर मेरे को.
ब्युरो रिपोर्ट, अंबरनाथ, निरंतर वार्ता न्यूज.
याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार. तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी निरंतर वार्ता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.